एम बी बी एस आहे माझे मिस्टर डॉक्टर प्रमोद बंगाळे गेले पंचेचाळीस वर्षे इथे प्रॅक्टिस करतात दौंडमध्ये आणि गेले पस्तीस वर्षे बंगाळ्यात लेणी घेणार सिंह आमच्या मालकीचा आहे काल जो प्रकार घडला त्याबद्दल सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते पण जे अर्भक आहे ज्या महिलेचं आहे ती महिला अचानक आली खूप पोटदुप्त म्हणून आली सोनोग्राफीसाठी सुद्धा वेळ मिळाला नाही फक्त सोनोग्राफीला मी तिला म्हटलं म्हटलं अगं हे तर बाळ आहे नाही नाही पोट तर तिने आणि तिथेच ते डिलिव्हर झाले लगेच साधारणतः अठरा एकोणीस आठवड्याचं असेल असं मला वाटलं म्हणून मी त्यांच्याकडून तसा कन्सन घेतला त्यांना सांगितलं की पोलीस केस करायची पोलिसां करायला पाहिजे पण बरच म्हणजे ते पोलीस केस करायला काही तयार नव्हते घेऊन जा सांगितलं त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी वाद घातला आणि डिस्चार्ज घेतला त्यानंतर ही पोलीस केस उद्भवू शकते ह्या याच्याने सरळ ते अर्बक इथे हॉस्पिटलमध्ये फॉर्मेलिन टाकून ठेवलेलं बाकीचे जे, जे अवयव आहे त्या लोकांनी हिस्टोपॅथॉलॉजीला भरपूर पैसे लागतात तसं आमच्या हॉस्पिटलमध्ये बरेच गरीब पेशंट असतात हिस्टोपॅथॉलॉजीला भरपूर पैसे लागतात म्हणून त्या लोकांनी आमच्याकडून चिठ्ठा घेतल्या पण ते हे सॅम्पल नेलं नाही आता ऑडिट होतंय एन म्हणून सगळीकडचं जेव्हा स्वच्छ करायला लागलं ला तर मावशांनी कुठे कुठे ठेवलेले हे ते सगळं एका डब्यामध्ये हे केलं आणि बाबा हॉस्पिटलमधला कचरा नंतर भंगार जे काय छोटे मोठे पाईपलाईनचे तुकडे वगैरे होते ते सगळे आम्ही एका माणसाला शिंदे म्हणून माणसाला दिले की हे सगळं जात आणि त्याचे त्याला सांगितलं पण की याच्यामध्ये कुठलंही हॉस्पिटलचं चा, महत्त्वाचं असेल तर ते तू परत आणून देशील का तो म्हटला मला खूप माहिती आहे हॉस्पिटलचं याची काय काय महत्त्वाचं लागू शकतो हॉस्पिटलमध्ये जर नजर चुकीने गेलो असेल समजा तर मी ते नक्की आणून देईल ह्या भरोश्यावर मी राहिली आणि त्याने त्या चुकीने तो पण याचा पण बॉक्स जो आयसोलेटेड होता पण तरीसुद्धा तो तो घेऊन गेला आणि त्याने काहीही न बघता तो बराव किनगरला टाकला